Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. क्लास सुटल्यावरती सायकलवरनं घरी जात असणाऱ्या दोन बहिणींना तीन टार्गेट तरुणांनी रस्त्यामध्ये अडवलं आणि त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात पंधरा एप्रिल रोजी घडली आहे. या घटनेमधील दोघीही बहिणी पंधरा एप्रिल रोजी सकाळी सव्वा नऊच्या दरम्यान क्लास सुटल्यावरती त्यांच्या सायकलवरनं घरी जात होत्या. त्यावेळी तिघा जणांनी त्या दोन बहिणींना वांबोरी परिसरामध्ये एका निर्जन ठिकाणी रस्त्यामध्ये अडवलं आणि आरोपी अक्षय कुसमुडे हा त्या दोघी बहिणींना म्हणाला की तुम्ही मला ओळखत नाही का? मी वांबोरी गावातच राहतो. मी तुम्हाला क्लासला जाताना रोज पाहतो. तू माझ्यासोबत बोलत का नाहीस? असं बोलून त्यानं एकीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. माझी वांबोरी गावात दहशत आहे अशी धमकी त्यानं दिली. त्यानंतर त्याच्याबरोबर असलेले इतर दोन आरोपी त्या दोन बहिणींना म्हणाले की तुम्ही अक्षय बरोबर का बोलत नाही, तुम्ही त्याच्याशी बोलला नाही तर, असं म्हणून त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे आणि ते तिघे आरोपी तिथून निघून गेले. घटनेनंतर पीडित दोनही बहिणींनी आपल्या नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी अक्षय मच्छिंद्र कुसमुडे, रोहन दिलीप कुसमुडे, ज्ञानेश्वर मारुती माणकर या तिघांवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान राहुरी पोलीस पथकानं तीनही आरोपींना तात्काळ ताब्यात घेऊन गजाआड केले. त्यांना न्यायालयाच्या समोर हजर केलं असता न्यायालयानं त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार चंद्रकांत बराटे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.